राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज 100वा विजयादशमी उत्सव साजरा करत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या 101व्या वर्षात पदार्पण करत असल्यामुळे नागपुरात रेशीम बागेत संघ मुख्यालयात आयोजित कार्यक्रमाला आज विशेष महत्त्व होतं. या कार्यक्रमाला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात कोविंद यांच्यासह सरसंघचालक मोहन भागवत यांनी मार्गदर्शन केलं. पाळंमुळं घट्ट रुजवलेल्या संघाचा आता वटवृक्ष झाला असून संघ भारतीयांना एकता, गौरव आणि प्रगतीची संजीवनी देत, सावली देत उभा आहे, असं प्रतिपादन रामनाथ कोविंद यांनी यावेळी केलं. समाजाच्या सगळ्या लोकांना विविध पैलूंच्या माध्यमातून जोडण्याचं सत्कार्य संघाकडून निरंतर सुरू आहे. संघाबद्दल तरुणांमध्ये आकर्षण वाढत आहे, असं ते म्हणाले.
निरंतर आगे बढ़ता हुआ संघ एक पवित्र और विशाल वटवृक्ष की तरह अपनी जड़ों तथा शाखा प्रशाखाओं के माध्यम से भारत के लोगों को एकता, गौरव और प्रगति की संजीवनी तथा छाया प्रदान कर रहा है। समाज के सभी लोगों को विभिन्न आयामों के माध्यम से जोड़ने का सत्कार्य संघ द्वारा निरंतर किया जा रहा है।
समानता आणि जातीभेदमुक्त व्यवहाराला बघून महात्मा गांधी देखील प्रभावित झाले होते, असं सांगत गांधीजींनी 16 सप्टेंबर 1947ला दिल्लीत आयोजित संघाच्या कार्यक्रमाला संबोधित केलं होतं, याचं स्मरण कोविंद यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील साताऱ्यात संघाच्या शाखेला भेट देऊन आवश्यक ते सहाय्य देण्याचं आश्वासन दिलं होतं, हे नमूद करत कोविंद यांनी संघाच्या संदर्भात असलेल्या चुकीच्या धारणा आणि गैरसमज दूर करण्याची गरज व्यक्त केली. जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी जग भारताकडे पाहत असून भारतानं उदाहरण प्रस्थापित करून नेतृत्व करावं आणि जगाला मार्ग दाखवावा अशी जगाची इच्छा आहे, असं प्रतिपादन सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी मार्गदर्शन करताना केलं. जगात लहान मोठ्या संघर्षांसह युद्ध आणि इतर संघर्ष, पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे निसर्गाचा नाश, समाज आणि कुटुंबांचं विभाजन आणि वाढता भ्रष्टाचार आणि अत्याचारासारख्या घटना घडत असताना जग भारतीय दृष्टिकोनातून या समस्यांचं निराकरण शोधत आहे, असं ते म्हणाले.
अस्वस्थता, कलह, हिंसा को बढ़ाते हुए विश्व में सब प्रकार की परंपरा, मांगल्य, संस्कृति, श्रद्धा, इसका संपूर्ण विनाश ही आगे परिवर्तन लाएगा, ऐसी उल्टी विचारधारा, विपरीत विचारधारा और घातक विचारधारा लेकर चलने वाला एक नया पंथ उदय में आया। बहुत पहले आया, आजकल वो भारत में भी अपने हाथ पैर फैलाने की कोशिश कर रहा है। सभी देशों में उसके कारण जो समाज जीवन की अस्त व्यस्त अवस्था हुई है और एक तरह से अराजकता की ओर सारा समाज बढ़ रहा है, ऐसी संभावना दिखती है। उसका अनुभव सब देशों में हो रहा है और इसलिए इन सारी परिस्थितियों को लेकर विश्व जब पुनर्चिंतन करता है तो वो भारत की ओर अपेक्षा से देखता है।
दहशतवादी हल्ल्याला भारतानं योग्य प्रत्युत्तर दिलं. सरकारचं समर्पण, सशस्त्र दलांचं शौर्य आणि समाजातील एकता यामुळे देशात एक आदर्श वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर आणि आपल्या कारवाईनंतर विविध राष्ट्रांनी बजावलेल्या भूमिकेवरून भारताला खरे मित्र समजले आहेत असं सांगत देशातही असंवैधानिक घटक आहेत जे देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत असं भागवत म्हणाले. सरकारच्या कठोर कृतींमुळे आणि नक्षली विचारसरणीच्या पोकळपणाची आणि क्रूरतेची जाणीव लोकांना झाल्यामुळे नक्षलवादी चळवळ मोठ्या प्रमाणात नियंत्रणात आली आहे. या नक्षलवादग्रस्त प्रदेशांमध्ये न्याय, विकास, सद्भावना, सहानुभूती आणि सुसंवाद सुनिश्चित करण्यासाठी एका व्यापक कृती आराखड्याची आवश्यकता भागवत यांनी व्यक्त केली. जेव्हा सरकार लोकांपासून दूर जातं आणि त्यांच्या समस्यांबद्दल सरकारला जाणीव नसते तेव्हा लोक सरकारच्या विरोधात जातात, हे नेपाळ, श्रीलंका आणि बांगलादेशमधल्या घटनांवरून दिसून आलं आहे. मात्र हिंसक निषेधांमधून कोणतंही ध्येय साध्य होत नाही, तर देशाबाहेर बसलेल्या शक्तींना त्यांचे खेळ खेळण्यासाठी व्यासपीठ मिळतं असं ते म्हणाले. नैसर्गिक आपत्ती वाढल्या आहेत. जर विकासाच्या सध्याच्या पद्धती आपत्तींना प्रोत्साहन देत असतील तर आपल्याला या निर्णयांवर पुनर्विचार करावा लागेल अशी जाणीवही त्यांनी करून दिली. आपण स्वदेशीवर अवलंबून राहून स्वावलंबनावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे करताना आपल्या सर्व मित्र राष्ट्रांशी आपल्या इच्छेनुसार आणि सक्तीविना राजनैतिक संबंध राखले पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. आज या कार्यक्रमाला सुरुवात झाल्यावर ध्वजवंदन, शस्त्रपूजन आणि पथसंचलनही करण्यात आलं. देशविदेशातून आलेल्या हजारो संघ स्वयंसेवकांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या कार्यक्रमाला उपस्थित होते.